रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज वैशाख पौर्णिमा अर्थातच बुद्ध पौर्णिमा. जीवनाचं सार बुद्धांनी एका व्यक्तीला किती छान आणि सोप्या शब्दात सांगितलं हे आज तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. एका गावामध्ये एक अतिशय समृद्ध धनाढ्य अशी व्यक्ती राहत होती, पण सतत अस्वस्थ, सतत काहीतरी शोधण्याच्या मागे लागलेली. मला सुख सुख मिळालेलं नाही, मी समाधानी नाही असं सतत त्याच्या मनाला वाटत राहायचं. एक दिवशी भ्रमंती करत असताना गौतम बुद्ध त्या गावात आले आणि ही व्यक्ती कोणताही मागचा पुढचा विचार न करता थेट बुद्धांच्या समोर जाऊन उभी राहिली. कोणतीही प्रस्तावना न करता त्यांनी थेट प्रश्न केला की मला सुखी, समाधानी, आनंदी व्हायचंय, मला जीवनाचं सार सांगा. बुद्धांच्या सगळं लक्षात आलं. अतिशय शांत आणि संयमी बुद्ध ते म्हणाले, बसा जरा. तो माणूस बसला आणि बुद्धांनी काही वेगळेच प्रश्न त्या माणसाला विचारायला सुरुवात केली. त्यांचा पहिला प्रश्न होता, बरं बसा, तुम्हाला मुलगा आहे? तो म्हणाला, हो आहे. बरं, तुमच्या भावाला मुलगा आहे? हो आहे. तुमच्या शेजाऱ्यांना मुलगा आहे? हो आहे. तुमच्या शेजाऱ्याच्या शेजारी आणखी पलीकडे राहणाऱ्या व्यक्तीला मुलगा आहे? म्हणे आहे. बरं, तुमच्या गावाच्या अगदी कोपऱ्यावर एखादं जे घर आहे, जी व्यक्ती तुम्हाला रोज भेटत नाही, कधीतरी भेटते, फारशी ओळखीची नाही, त्या व्यक्तीला मुलगा आहे? तो म्हणाला आहे. मुलगा आहे की नाही याचा जीवनाचा सार विचारण्यामागे काय बरं संबंध असावा हे कुठेतरी त्या माणसाच्या मनात घोळत होतं. पण बुद्धांच्या प्रत्येक प्रश्नाला तो उत्तर देत होता. बुद्धांनी पुढचा प्रश्न विचारला, समजा उद्या तुमचा मुलगा गेला तर तुम्हाला काय वाटेल? बुद्धांचा हा प्रश्न ऐकल्याबरोबर तो तीन ताड उडाला. म्हणा, अहो तुम्हाला काही कळते का, तुम्ही काय बोलताय? माझा मुलगा माझा जीव आहे. उद्या त्याला जर काही बरं वाईट झालं, त्याचं काही बरं वाईट झालं तर मी जगूच शकणार नाही, माझ्या जगण्याला काही अर्थच राहणार नाही. बुद्ध म्हणाले, अहो मी फक्त कल्पना करायला सांगितली. आता मला सांगा, त्या टोकावर राहणारा तो जो अनोळखी माणूस आहे, त्या माणसाचा मुलगा गेला असं जर तुम्हाला समजलं तर तुम्हाला काय वाटेल? तो माणूस विचारात पडला आणि म्हणाला, खरं सांगू का, मला काहीच वाटणार नाही, कारण तसा त्याचा आणि माझा फारसा संबंध नाही. बुद्ध म्हणाले, बरोबर आहे. आणि मग बुद्धाने वेगळे प्रश्न सांगा विचारायला सुरुवात केली की समजा तुम्ही समुद्राच्या किनाऱ्यावर गेलेला आहात, तुमच्यासोबत एक लहान मूल आहे. साधारणतः मुलं काय करतात हो समुद्राच्या किनारी? तर म्हणे साधारणतः रेतीचा किल्ला बनवतात, छान सजवतात त्याला, त्याच्या भोवती खेळतात. छान. तुमच्यासोबत आलेल्या मुलांनी सुद्धा रेतीचा किल्ला बनवला आणि थोड्या वेळाने एक मोठी लाट आली आणि त्या किल्ल्याला आपल्यासोबत घेऊन गेली. आता काय होईल?
आता काय होईल म्हणजे तो मुलगा रडायला लागेल, खूप रडायला लागेल. बरोबर आहे. मग त्या मुलासोबत तुम्ही पण रडाल? <laughs> याच्यावर मात्र त्या माणसाला हसू आलं. तो म्हणाला, कसं काय गंमत करताय का माझी? अहो मी का रडू त्याच्यासोबत, मला माहिती आहे लाट येणार आणि तो किल्ला घेऊन जाणार सोबत. तरी सुद्धा मी विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर बुद्ध देत नाहीत, किंबहुना ते टाळतायत असं त्या माणसाला वाटायला लागलं. आणि त्याने पुन्हा आपला हेतू सांगितला की अहो मी तुम्हाला जीवनाचं सार विचारायला आलोय, सुखी समाधानी आनंदी कसं राहायचं हे विचारायला आलोय, आणि तुम्ही मला मुलगा आहे का किंवा रेतीचा किल्ला वाळ लाटेसोबत गेला तर काय वाटेल वगैरे हे काय विचारताय. तर बुद्ध हसून म्हणाले, अहो तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलेलं आहे. म्हणजे म्हणजे त्याचं असं आहे की ज्या वेळेला तुमचा मुलगा गेलाय असं तुम्हाला समजल्यानंतर जी व्याकुळता तुम्ही अनुभवाल, तितकीच व्याकुळता त्या तिऱ्हाईत माणसाचा मुलगा गेल्यानंतर जर तुम्हाला झाली तर माणूस होण्याच्या दिशेने तुमचा प्रवास सुरू झालेला असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाळूचा तो किल्ला लाटेबरोबर वाहून जाणार आहे, याचाच अर्थ ह्या जगामध्ये शाश्वत, चिरंतन, कायम असं काहीच नसतं. उत्पत्ती, स्थिती आणि लय ह्या तीनही गोष्टी या प्रक्रिया सतत घडत असतात. जगात शाश्वत काही नाही, बदल हा सतत होत असतो. या जगातली एकमेव शाश्वत गोष्ट म्हणजे बदल आहे. हे का एकदा स्वीकारलं तर मग आयुष्याची क्षणभंगुरता लक्षात येते आणि मग येणारा प्रत्येक क्षण आनंदाने, सुखाने आणि समाधानाने जगावा एवढंच आपल्या हातात असतं हे लक्षात येतं. आणि खरं सांगू, एवढंच जीवनाचं सार आहे. बुद्धांनी असं स्पष्टीकरण दिल्यानंतर त्या माणसाला खूप छान, तृप्त, शांत वाटलं आणि अतिशय समाधानाने तो आपल्या घरी परतला. मला वाटतं या गोष्टीने आपल्यालाही आपल्या जीवनाचं थोडंफार का होईना पण सार लक्षात आलं असेल. पुन्हा एकदा नवीन विचारासहित लवकरच भेटू. तूर्तास धन्यवाद.